नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे व शालेय शिक्षण विभाग यांच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांच्यासाठी शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम जाहीर करण्यात आला. तो 10 कलमी कार्यक्रम कोणता ते आज आपण बघणार आहोत. तर नंबर 1, राज्यगीत व मराठी भाषा प्रभावी अंमलबजावणी. म्हणजे जे महाराष्ट्र राज्याचं राज्यगीत आहे त्या राज्यगीताच्या संदर्भामध्ये त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने सांगितलेलं आहे. नंबर 2, विद्यार्थी केंद्रित गुणवत्तापूर्ण व आनंददायी शिक्षण. नंबर 3, शाळा भेटींचा कृती कार्यक्रम. 4, सर्व शाळांचा विविध योजनाद्वारे भौतिक विकास. नंबर 5, आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करणे. नंतर नंबर 6, शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबविणे. नंबर 7, शिक्षक व इतर कर्मचारी अधिकारी यांचे शिक्षण बाह्य कामे कमी करणे. नंबर 8, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी. नंबर 9, नाविन्यपूर्ण व गुणात्मक कार्य संपन्न करणारे नाविन्यपूर्ण व गुणात्मक कार्य संपन्न करणारे शिक्षक, सेवाभावी संस्था, शाळा व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था, अधिकारी यांचा गौरव करणे. नंबर 10, विद्यार्थी आरोग्य व पोषण कार्यक्रम सक्षमपणे राबविणे. असा हा शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम आहे. यामध्ये आपण यावर ओझरती नजर टाकूया. शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम. नंबर 1, राज्यगीत व मराठी भाषा अंमलबजावणी. तर महाराष्ट्र राज्यातील जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या गीताची स्वतंत्र सर्वत्र अंमलबजावणी करण्याबाबत. नंतर मराठी भाषा बंधनकारक. शासन निर्णय दिनांक 14 मार्च 2024 अन्वये सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी विषय अनिवार्य आहे, त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल, अशा प्रकारचं यामध्ये म्हटलेलं आहे. यानंतर नंबर 2, विद्यार्थी केंद्रित व गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण.
0 ते 8 वर्षामध्ये बालकांचा मेंदू अधिक उत्तम गतीने घडतो असे शास्त्र सांगते. त्यामुळे गुणवत्ता वाढीसाठी पूर्व प्राथमिक शिक्षण बळकट करण्यासाठी बालवाडी, अंगणवाडीवर भर देण्यात येईल असे यामध्ये म्हटलेले आहे आणि त्याखाली अजून सुद्धा काही मुद्दे दिलेले आहेत. नंतर नंबर तिसरा होता आपला शाळा भेटीचा कृती कार्यक्रम. यामध्ये या शाळा भेटीमध्ये खालील बाबीचे निरीक्षण केले जाणार आहे. शालेय विद्यार्थ्यांची उपस्थिती बघितली जाणार आहे, शिक्षकांची उपस्थिती व अध्यापनाची गुणवत्ता. यानंतर शाळेतील मूलभूत सुविधा जसे की स्वच्छता, पाणी पुरवठा, वीज इत्यादी, विद्यार्थ्यांना मिळणारे शालेय पोषण आहार. यानंतर सर्व शाळांचा विविध योजनेद्वारे भौतिक विकास. शाळांचा भौतिक विकास करण्याच्या दृष्टीने सुद्धा त्यामध्ये पावले उचलण्यात आलेली आहे. यानंतर आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करणे. मगाशी बघितल्याप्रमाणे आपण इयत्ता नववी ते 12वीच्या अभ्यासक्रमासोबतच क्रीडा, कला, शास्त्र, तंत्रज्ञान, अपारंपरिक ऊर्जा, संवाद कौशल्य, वित्तीय सेवा व्यवस्थापन, आरोग्य सेवा, जागतिक पर्यटन, कृत्रिम बुद्धिमत्ता, शास्त्र विकास इत्यादी विषयाच्या अभ्यासक्रमाचे शिक्षण विद्यार्थ्यांना दिल्यास त्यांना भविष्यात त्या त्या क्षेत्राच्या उच्च शिक्षणामध्ये गोडी निर्माण होऊन या विषयातील योगदान व देशात उच्च दर्जाचे मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करण्याबाबतचा हा उद्देश आहे. यानंतर शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबविणे, कारण आपण बघत आहात की राज्यातील शाळांमध्ये शिक्षकांची संख्या कमी आहे. अशा वेळी शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबविणे हा सुद्धा यामधला मुद्दा आहे. यानंतर शिक्षक व इतर कर्मचारी, अधिकारी यांचे शिक्षणबाह्य कामे कमी करणे. शिक्षकांना विविध कामे करावी लागतात, त्यामध्ये शालेय कामाबरोबर इतर सुद्धा कामे असतात. अशा वेळी शिक्षण बाह्य जी कामे आहे ती कमी करण्यावर या ठिकाणी जोर दिलेला आहे. यानंतर शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरणात पालक व नागरिकांचा सहभाग वाढविणे, म्हणजे शाळा व्यवस्थापन समित्या बळकट करायच्या आहे आणि यामध्ये पालक आणि नागरिकांचा सहभाग वाढवायचा आहे. नंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी.
राज्याच्या शैक्षणिक धोरणात विद्यार्थी, पालक, शिक्षक, व्यवस्थापन समित्या, शैक्षणिक संस्था, शिक्षणतज्ज्ञ यांच्या विचारांची सकारात्मक मुद्द्यांचा यामध्ये समावेश करणे, याला महत्त्व दिलेलं आहे. त्यानंतर नववा मुद्दा आहे आपला, नाविन्यपूर्ण व गुणवत्तापूर्वक कार्य करणारे, गुणात्मक कार्य संपन्न करणारे शिक्षक, सेवाभावी संस्था, शाळा व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था, अधिकारी यांचा गौरव, यावर सुद्धा यांनी भर दिलेला आहे. नंबर 10, विद्यार्थी आरोग्य व पोषण सक्षमपणे राबविणे. विद्यार्थ्याचे दैनंदिन आरोग्य उत्तम असावे आणि वैयक्तिक स्वच्छतेला यामध्ये प्राधान्य दिलेले आहे. तर अशा प्रकारचे हे 10 मुद्दे होते. या 10 मुद्द्यामध्ये काही उपमुद्दे सुद्धा आहे. तर आपल्या माहितीस्तव मी यातील सर्व 10ही मुद्दे वाचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा जो शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम यांनी जो सादर केलेला आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती बघितली आहे. धन्यवाद.